shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. सारसनगर विनायकनगर प्रभाग क्रमांक 14 मधील लक्ष्मी रो हाऊसिंग परिसरातील रस्त्याचे काम मागील मे महिन्यापासून रखडले आहे. आतापर्यंत दोन वेळा या कामाचा शुभारंभ मनपा आयुक्त यांच्या हस्ते करण्यात आला. फोटो सेशन करण्यात आले, मात्र प्रत्यक्षात कामाला सुरुवात झालेली नाही. त्यातच पावसामुळे सदर रस्त्यावर चिखल झाल्यामुळे नागरिकांचे अपघात होत आहे. त्यामुळे नागरिकांची गैरसोय दूर करण्यासाठी तातडीने सदर काम पूर्ण करा, अन्यथा काँग्रेस पक्षाच्या वतीने तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्याचा इशारा शहर जिल्हा काँग्रेसच्या वतीने जिल्हाध्यक्ष किरण काळे यांनी मनपाला दिला आहे. ahmednagar परिसरातून एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. मेवणीवर वारंवार अत्याचार करणाऱ्या दाजीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तिला व आईला जीवे मारण्याची धमकी देत अत्याचार करण्यात आल्याचा आरोप पीडितेने केला आहे. अत्याचाराच्या घटनेने पुन्हा एकदा नगर शहरात एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी नगर शहरात राहणाऱ्या पीडिताने दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात आरोपी मेहुण्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पालिकेच्या वतीने शहरात दर रविवारी सकाळी 1 तास कॉलनीमध्ये स्वच्छता मोहीम राबवून पाणी साचणाऱ्या ठिकाणी उपाययोजना करण्याची मोहीम सुरू करण्यात आली आहे. या मोहिमेत नागरिकांना सहभागी करून घेण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. नागरिकांनी या अभियानात सहभागी व्हावे, आपले शहर स्वच्छ व सुंदर राखण्यासाठी, आपल्या कुटुंबाला साथीच्या आजारापासून दूर ठेवण्यासाठी सकारात्मक दृष्टिकोनातून सहकार्य करावे, असे आवाहन आयुक्त यशवंत डांगे यांनी केले आहे. आमदार संग्राम जगताप यांनी पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर सिव्हिल हडको परिसरातील समस्यांची भेट देऊन प्रत्यक्ष पाहणी केली. यावेळी नागरिकांशी संवाद साधत समस्या जाणून घेतल्या. शहरात विकासाची कामे सर्वच भागात सुरू असून सिव्हिल हडको परिसरामध्ये रस्ते, लाईट, ड्रेनेज, कचरा, पाणी या मूलभूत प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी आज मनपा प्रशासनाबरोबर पाहणी केली असून या समस्या तातडीने मार्गी लावण्याच्या सूचना दिल्या आहे. नियोजनबद्ध व कायमस्वरूपीची विकास कामे मार्गी लागावी यासाठी नागरिकांशी चर्चा करून टप्प्याटप्प्याने कामे मार्गी लावली जात आहे. सिंगल यूज प्लास्टिकचा वापर करणाऱ्या सावेडी उपनगरातील 5 दुकानांना महापालिकेच्या पथकाने 25,000 रुपयांचा दंड ठोठावला. सफाई अपनाओ बीमारी भगाओ या अभियानाअंतर्गत ही कारवाई करण्यात आली. महापालिकेच्या घनकचरा व्यवस्थापन विभागाने प्रोफेसर कॉलनी चौकातील दुकाने तपासली आणि 15 किलो प्लास्टिक जप्त केले. आयुक्त यशवंत डांगे यांनी प्लास्टिक बंदीचे नियम पाळण्याचे आवाहन केले आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.